संभाजीनगरातून बातमी आहे. पाचोड बाजारामध्ये बैलजोडी मोठ्या प्रमाणात विक्रीला काढल्यात. संभाव्य पाणी टंचाई आणि चारा टंचाईचा धसका शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेत हंगामातील कामं संपण्यास जमा झाली आहेत आणि बैलजोडीचा खर्च हा न पेलता येणारा असल्यामुळे शेतकरी नाईलाजास्तव आपापली जनावरं विक्री करण्यासाठी बाजारात आणतोय. त्यामुळे बैल बाजार फुलून गेल्याचं दिसून येत आहे. दरम्यान बैलजोडींना मनासारखे दर मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. यंदा पावसाचं प्रमाण जेमतेम राहिलंय. तसंच विहिरी, बांध, तलाव, बंधारे तसेच तलावांची पाणी पातळी खालावत चालली आहे. नद्या, तलाव, बंधारे पाण्याअभावी केव्हाचेच कोरडेठाक पडल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे संभाव्य पाणी टंचाई आणि चारा टंचाईचा विचार करून शेतकरी राजा आपापली जनावरं आता विकण्यासाठी बाजारात आणू लागलेत.
आज शेतकऱ्याला अशी बिकट परिस्थिती आहे. एक तर पाण्याची टंचाई, जनावराला चाऱ्याची टंचाई आहे. कारण की एक तर शासन हे शेतकऱ्याकडे लक्ष द्यायना. जी बैलजोडी मागच्या रविवारी 70-75 हजार रुपयाला मागित होती, ती बैलजोडी आज 45,000 रुपयाला मागू राहिली. नाही इलाज असतं, एक तर चाऱ्याची टंचाई असल्यामुळं नाही इलाज तर हे जनावर आपल्याला कसायला द्यायची बारी आलेली आहे. शासनाने लवकरात लवकर ह्या अधिवेशनमध्ये चारा छावणीचं धोरण राबवावे.
तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मराठवाड्यातील सर्वात प्रसिद्ध बाजार म्हणून पाचोडच्या बाजारपेठेची ओळख आहे आणि या बाजारपेठेमध्ये जे आहे ते आता शेतकऱ्यांनी आपले गुरंढोरं जे आहे ते विक्रीसाठी मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहे. एकीकडे पाणी टंचाईचा सामना जो आहे तो शेतकऱ्यांना करावा लागत आहे, पिण्यासाठी पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागती, तर दुसरीकडे आता जर पाहायला गेलं तर जनावरांना गुरांना पाणी आणायचं कुठून असा प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यांना सध्या सतवताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ चारा छावण्या सुरू कराव्या अशी मागणी जी आहे ती आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.